तर मित्रांनो, आज आपल्याला काम आहे ही पत्रा उचटल्याला खाली दाबून वेल्डिंग मारायचं आहे आणि थोडं थोडं या ऊस पाडायचं टेबल आहे, ह्याचे थोडं थोडे कामं करायचे ते काय पाहत आहे. सुरुवात तर ही उचटलेला पत्रा व्यवस्थित वेल्डिंग मारून घ्यायचा आहे. चालू करूया मग आता आपण कामाला आपल्या. तर आता आपण व्यवस्थित कटिंग आणि इकडचं स्केल वगैरे जाळून घेतलंय आणि आपण आता ह्याला वेल्डिंग मारणार आहे. वेल्डिंग मशीनची केबल वडून तिकडून आतनं आणि आपण ह्याला वेल्डिंग मारणार आहे.
वेल्डिंग मी नाही, मिस्त्रीनं चालू केलं मारायला.
तर आता आपण आलोय स्क्रॅपमध्ये. आपल्याला अँगल न्यायचे ती टेबलला पाठीमागच्या साईडला सपोर्ट लावायचे ते म्हणून बघा हे अँगल गावला आहे. इकडं जमा केलेलं सगळं अंगत आहे ती सीझन संपल्यावर हे बघा सगळं अंगातच अंगत आहेत. ऊस वाढायचं अंगत इथं दोन ठेवले ती आणि इकडं मोठे साखरेचे गोडाऊन आहे ती हे स्टोअर आहे.
तर इथला एक चालू सीझनमध्ये अँगल निघून पडला होता, त्याला आता आपण ऑफ सीझन म्हणल्यावर आता त्याला व्यवस्थित करून घ्यायचा, वेल्डिंग करून घ्यायचं त्याला लावून. आणि इथं खाली सपोर्टला इथं अँगल लावून घ्यायचं, तर याला अँगल बघा इथं खाली अँगल लावायच्यात आणि सपोर्ट लावायसाठी हे अँगल आणले तर बघा खाली टेबलला सपोर्ट लावायसाठी मगाशी भंगारातनं हुडकून आणले ती ही अँगल आता लावून घ्यायचं, ह्याला पॅकिंग करून घ्यायचं. इथं मारून घेतलं बघा वेल्डिंग, निघालेला अँगल बसवून टॅकिंग करून त्याला वेल्डिंग मारून घेतले बघा ही.
आणि इथं तुम्ही बघू शकता अँगल लावून घेतले तर आपण इथं तीन ठिकाणी आज टॅकिंग करून घेतले त्याला, आता आल्यावर उद्या वेल्डिंग मारायचं. बघा ही टॅकिंग करून घेतली. हे हालत होतं जास्त म्हणून याला असं पाठीमाग सपोर्ट दिलेत. ही टेबल आहे, याला असं अँगल सपोर्ट करून घेतलेत, याला वेल्डिंग मारायचं उद्याच्याला. आज ह्या टेबलला अँगल लावून गेले सपोर्ट आहे, उद्या त्या टेबलला लावून घ्यायच्यात तिकडच्या साईडला. आज याला सपोर्ट लावून घेतलेत, उद्याच्याला पलीकडच्या टेबलला. याला अजून वेल्डिंग मारायचं बाकी आहे. आता फक्त अँगल सपोर्ट करून घेतलेत, वेल्डिंग पॅकिंग करून घेतलंय. उद्याच्याला त्या टेबलला करायचं.